माझं तिचं भांडण. एकदा माझं तिचं भांडण झालं. एकदा माझं तिचं भांडण झालं. म्हटलो तिला चालती हो इथून. माझा शब्द हुकूम मानून ती गेली मात्र निघून. मी सुटकेचा निश्वास टाकला, म्हणालो आता रान मला मोकळं. मी सुटकेचा निश्वास टाकला, म्हणालो आता रान मला मोकळं. हवं ते हवं तसं करता येईल, माझ्या मनासारखं सगळं. सकाळी जाग येता सवयीने हाक दिली तिला. सकाळी जाग येता सवयीने हाक दिली तिला, अगं चहा टाक जरा, ऑफिसला उशीर होतोय मला. आतून काहीच आवाज नाही आला. आतून काहीच आवाज नाही आला. म्हणून किचनमध्ये डोकावलं, ती दिसली नाही आणि अचानक कालचं भांडण आठवलं. उगाचच चुटपुटलो, थोडासा चरफडलो. उगाचच चुटपुटलो, थोडासा चरफडलो. अन चहा स्वतःच घेतला करून. अन चहा स्वतःच घेतला करून. चव तिच्या हातची नव्हती, गोडी गेली होती विरून. ऑफिसला आलो तरी मन कशात लागेना. ऑफिसला आलो तरी मन कशात लागेना. तिच्या रोजच्या डब्याची सर कॅन्टीनच्या जेवणाला येईना. संध्याकाळी घरी येता सिंकमधील भांडी होती मला खुणावत. संध्याकाळी घरी येता सिंकमधील भांडी होती मला खुणावत. हन मीच केलेला पसारा होता मला वेडावत. झपकन बाहेर पडलो, गाठले तिचे घर. झपकन बाहेर पडलो, गाठले तिचे घर. अश्रू गाळत म्हटलो, जमलं तर मला माफ कर. ती पण वेडी म्हणते कशी, ती पण वेडी म्हणते कशी, अहो मी सोडलीच नाही तुमची साथ. उगा का साता जन्मासाठी बांधली आपली गाठ. रडत रडतच दोघेही खुदकन हसलो. रडत रडतच दोघेही खुदकन हसलो. ती परतण्याने मात्र घर मला स्वर्गासारखं भासलं. ती परतण्याने मात्र घर मला स्वर्गासारखं भासलं. कवितेचे शब्द आहेत स्वाती शिरसाट यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.